श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1876व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण तृतीया, शनिवार दिनांक 14 जून 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 18/2/1995, बैठक क्रमांक 181. परमपूज्य महाराजांनी जानेवारी 1995 मध्ये मुंबई भेटीत भक्तांशी केलेले हितगुज भाग 33. आजच्या या भागात परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामी आपल्या भक्तांशी हितगुज करताना आपल्या प्रासादिक वाणीतून पुढे म्हणतात, आता इसवी सन 1995 ते 2007 हा काळ तुमच्या सर्वांच्या दृष्टीने फार महत्त्वाचा आहे. या काळात हळूहळू माझा देह विदेही अवस्थेत जाऊ लागेल. माझ्या देहाला एक प्रकारचं वेगळंच चैतन्य प्राप्त होईल व त्यातून तुम्हाला ईश्वरी चैतन्यच लाभल्याचा आनंद मिळेल. हा काळ माझ्या आयुष्यातील उत्तरार्धाचाच काळ समजा. या पुढील काळात विदेही अवस्था हळूहळू प्राप्त झाल्यावर हा देह अन्न व पाणी स्वीकारायचे कमी करेल व केवळ या देहाच्या दर्शनाने तुमची प्रगती होत जाईल. विदेही अवस्था यायला आता थोडी थोडी सुरुवात झालेलीच आहे. ही अवस्था येऊ लागली की ती व्यक्ती मौनावस्थेकडे वळू लागते. बोलणे अगदीच कमी कमी होत जाते. कमी बोलणे झाले तरी भक्तांना त्यातूनही मार्गदर्शन होत जाते. भक्तांची जिज्ञासाही वाढत जाते व भक्तांनाही आपोआप या कार्याचा एक प्रकारे निजध्यास लागतो. निजध्यासाचे वैशिष्ट्य म्हणजे तो एकदा भक्ताला लागला की त्याला गुरूंच्या केवळ दर्शनाने ज्ञान प्राप्त होते. त्याची बुद्धी व विचार प्रगल्भ होऊ लागतात व तो भक्त शिष्य होण्यास पात्र ठरतो. भक्ताला एकदा निजध्यास लागला की त्याचे संपूर्ण लक्ष या कार्याकडे लागून त्याच्या मनात संपूर्ण दिवस सकाळी उजाडल्यापासून रात्री झोपेपर्यंत दुसऱ्या विषयाची आठवणही होत नाही व त्यामुळे त्याच्या इतर गरजा कमी होत जातात. स्वामी व स्वामींचे कार्य हे जीवनाचे मुख्य ध्येय होऊन जाते. याचाच अर्थ त्याला स्वामीनिष्ठाही प्राप्त होत असते. हे सर्व गुण शिष्यत्व प्राप्त होण्यासाठी आवश्यकच असतात.
ईश्वरी शक्तीच्या प्रभावाने विदेही अवस्था प्राप्त झाल्यावर भक्तांच्यावर अशा प्रकारे परिणाम घडून ते ईश्वरी शक्तीची व कार्याची सेवा करू लागतात. ज्या भक्तांना गरजेसाठी ध्यास लागतो त्यांच्या सेवेचा काहीही उपयोग होत नसतो, परंतु गरजेशिवाय ज्यांना ध्यास लागतो तोच भक्तांच्या प्रगतीसाठी उपयोगी ठरत असतो. विदेही अवस्था प्राप्त झाल्यावर जवळजवळ सर्वच नित्याचे भक्त शिष्य होण्याकडे प्रगती करू लागतात व त्या प्रत्येकाचा म्हणजेच बहुतांशी 99% पुढील काळात उद्धारच होत असतो. सर्व भक्तातील उणेपणा नाहीसा होऊ लागतो. सर्व भक्त प्रगत होऊन या कार्याला वाहून घेत असतात. जे या कार्यापासून लांब राहतात त्यांना स्वप्नदर्शन घडू लागते व गुरुचरणांची आठवण व ओढ त्यातून निर्माण होत असते. जे भक्त अशी स्वप्न पडल्यानंतरही तिकडे दुर्लक्ष करतील त्यांना ती शक्ती शासन करू लागते. या काळात गुरूंची अवस्था उच्चावस्थेत गेल्याने त्यांच्या बोलण्यात न बोलणे असते तर न बोलण्यात बोलणे असते. स्वप्नदर्शन हे ज्या भक्तांचा भक्तिभाव व निजध्यास वाढतो त्यांनाच होऊ शकत असते. तुम्ही जे माझे भक्त आज आहात त्या सर्वांना पुढील काळात या सर्व गोष्टींचा निश्चित अनुभव येईल. सध्याच्या काळातही स्वप्नदर्शन प्रकार सुरू झालेला आहे. जे भक्त खूप दिवसात येऊ शकत नाहीत त्यांना त्यांचा भक्तिभाव वाढल्यावर दर्शन मिळत असतं. तर जे भक्त त्यांना वेळ मिळत असूनही दर्शनाला येत नसतात त्यांनाही स्वप्नदर्शन चालूच असते. अशा भक्तांना स्वप्नदर्शन हे एक प्रकारचे दर्शनाला येण्यासाठी बोलावणेच असते. जे भक्त अशा स्वप्नदर्शनानेही वेळ व भाड्यासाठी पैसे असूनही येत नाहीत त्यांना मला शासन करावेच लागते व शासन झाले की मग असे भक्त ताबडतोब दर्शन घेण्यासाठी येत असतात. त्याग व भक्तिभाव हे गुण प्रत्येक भक्तात त्यासाठीच असणे आवश्यक असतात. तुम्ही प्रत्येकाने त्यासाठीच स्वतःला वरचेवर तपासून पाहावे. माझे पूर्वायुष्य संपूर्ण खडतर गेले आहे. सुरुवातीला 25 वर्षांचा काळ भगवंताने गुप्ततेची आज्ञा दिल्याने सर्वांनीच म्हणजे बाहेरच्यांनीही व घरातील सर्वांनी माझी खूप हेटाळणी केली. सर्व ब्रह्मज्ञान प्राप्त झाले तरी त्याची वाच्यता करता येत नव्हती. त्याच्या पुढील काळात भगवंताने धर्मरक्षण व वेदरक्षणाचे कार्य दिल्याने पुढे व्याप वाढत गेला. ईश्वरी शक्तीच पाठीमागे असल्याने हे कार्यही निश्चितच पुरे होणार आहे याची मला कधीही काळजी नव्हतीच, परंतु त्यासाठी मला माणसं व निधी जमवण्याकडे लक्ष द्यावे लागत आहे.
आजपर्यंत त्यातले खूपसे कार्य पार पडत आले आहे. अर्थातच आजपर्यंतचं माझं सर्व जीवन मी याच कार्यासाठी समर्पित केलं आहे. मलाही केवळ याच कामाचा निजध्यास लागल्यानेच मी कधीही तुमच्यासारखे आनंदी व ऐशआरामी जीवन जगू शकलो नाही. सदैव एकच विचार असायचा. त्यामुळेच मी नगरला गावात एवढी वर्षे राहूनही मला गावातील कोणताही भाग, रस्ते यांचे काहीही ज्ञान नाही. तसेच कोणाही डॉक्टर, वकील, मंत्री, आमदार इत्यादींना मी ओळखत नाही. त्यातील खूप माणसं येथे येऊन मला विचारित असतात, मला ओळखले नाही का? मी त्यांना कसे ओळखणार? मी जर बाकीचे तुमच्यासारखेच करीत गावात हिंडलो असतो तर हे कार्य झालेले दिसते आहे ते कधीच झाले नसते. आता माझ्या आयुष्यात एकच मुख्य काम राहिलेले दिसते आहे व ते म्हणजे सध्याच्या देवस्थानाच्या पाठीमागे घेतलेल्या जमिनीवर श्री दत्तक्षेत्र निर्माण करणे व तिथे श्री दत्तात्रेय मंदिर ईश्वरी अधिष्ठान स्थापित करून उभे करणे हे होय. आता काळ फार थोडा उरला आहे व ते सर्व काम माझ्या देखत म्हणजेच माझ्याच हस्ते पार पडले तरच या देवस्थानाला पुढील काळात तीर्थक्षेत्राचे महत्त्व येईल, नाहीतर जे गावातील इतर साध्या मंदिराप्रमाणेच केवळ उभे राहील हे सर्वांनी लक्षात ठेवा. या नवीन कामाचा जर अंदाज घेतला तर त्या कामासाठी भरपूर पैसा आपल्याला लागणार आहे व तो या 2-3 वर्षातच समाजात फिरून सर्वसामान्यांच्याकडून गोळा करायचा आहे. त्यासाठी माझे सतत हुशार, तडफदार आणि योग्य कार्यकर्ते, सेवेकरी शोधणे चालूच असते. जी माणसे या कार्यात सहभागी होतील त्यांनी या कार्यासाठी प्रथम स्वतः त्याग करण्यासाठी पुढे यायला पाहिजे. मी तर माझे संपूर्ण जीवन या कार्याला समर्पित केलेले आहे, तेव्हा तुम्हा भक्तांनाही तशीच समर्पित करण्याची भावना येणं हे जरुरीचे आहे. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, आजचे हे हितगुज पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. या हितगुजाच्या पुढील भागासाठी पुन्हा भेटूया उद्या सकाळी 6 वाजता. श्री गुरुदेव दत्त.